नमस्कार मैत्रिणींनो, फ्रेंड्स, भावांनो, बहिणींनो, आपण इकडे बटाट्याचे चिप्स बघणार आहोत. छान असं मस्त भाज थोड्याशा तेलामध्ये भाजायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण डीप फ्राय करू नका. इथे बटाट्याचे का चिप्स बनवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तिखट, हळद, मीठ आहे. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता. लहान मोठे बटाटे असतात, त्यामुळे साईज लहान मोठी होतेच. आता इकडे मी तिखट, हळद, मीठ वगैरे घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चाट मसाला वगैरे घेऊ शकता. त्याच्यामध्ये सगळं मी मिक्स करून घेऊया. कोथिंबीर भरपूर घ्या, तुमच्याकडे जेवढी असेल तेवढी, तुम्हाला जेवढी लागते. आता मी थोडासा इकडे चाट मसाला टाकलेला आहे. तुम्ही टाक पाहिजे तर आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता, कोथिंबीर टाका. आणि छानपैकी आता मी हे ढवळून घेतलेलं आहे. ढवळून म्हणण्यापेक्षा आपण छान त्याला मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा थोडीशी लावू शकता. हे बघा, आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता याला पाणी वगैरे शिंपडायची गरज पडत नाही, कारण हळद मीठ असल्यामुळे बटाट्याला थोडासा ओलावा आपल्या आपण येतो. कांद्या इतका येत नाही, पण थोडाफार येतो. त्यामुळे पाणी पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर शिंपडू शकता आणि मग परत हलवू शकता. आता तुम्ही हे असंच पण पाहिजे तर तव्यावरती भाजू शकता किंवा तुम्ही त्याला तिखट किंवा सॉरी तिखट नाही, आपलं तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ, कुठलंही पीठ असेल तर तुम्ही लावू शकता. तर आता आपण हे आपण लावून छानपैकी याच्यावरती पॅनवरती घेतलेलं आहे मी, कारण तेल कमी तेलामध्ये छान भाजले जातात म्हणून. आता आपण याला छानपैकी तवा गरम झाला ना की मग आपण त्याच्यामध्ये एक एक सोडायचं आहे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. अगदी तळणीला आपण जसं तेल टाकतो तसं मी टाकलेलं नाही आहे, कारण कमी तेल बास होतं. आपल्याला असं उगाचच वाटत असतं की भरपूर तेल हवं, भरपूर तेल हवं, पण नाही, गरज नाही पडत ॲक्च्युली. आजकालची पिढी तर एवढं तेल कमी खाते ना आणि खूप छान आहे ते ॲक्च्युली. चला तर आपण आता आपलं छान एक साईडनं कुरकुरीत झाल्यानंतर दुसरी साईड आपण पलटून भाजून घ्यायचं आहे. आणि छान क्रिस्पी भाजले ना की तुम्ही डाळ भात, वरण म्हणजे वरण भात वगैरे किंवा नुसतं चपातीमध्ये फ्रँकी टाईप तुम्ही चपाती बनवून असं फ्रँकी टाईप गुंडळून ते पण गुंडाळी करून खाल्लत ना तर ए वन लागतं, मस्त जबरदस्त लागतं. तुम्ही करून बघा आणि खरंच तुम्ही ते चपातीमध्ये घालून गुंडळून असं थोडंसं शेकून परत तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागतं, एकदम टेस्टी, नंबर वन, अगदी झटपट होणारा पदार्थ.